तर जय महाराष्ट्र भावांनो आणि माझ्या बहिणींनो.
और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए.
तर आपण आलतो आता, काही काम नव्हतं तर ड्युटीला आज गेलो नाही आणि डायरेक्ट आलेलो आपण रानात. तर रानात आपल्या काळीवरती आलेलो आहे आपण आणि थोडंसं काम पण होतं, कारण हे ते एका मोबाईलमध्ये, ॲपलच्या मोबाईलमध्ये आपलं होत नाही म्हणून मग ह्यो मोबाईल आणला आपण. यात थोडंसं काम आहे आणि इथं कसं नियोजन कसं पक्कं केलेलं आहे आणि इथं रेंज पण आहे, तर रेंज पण आहे. आणि म्हणलं काही करायला नव्हतं, बरेच दिवस झालं यूट्यूबला पण काही टाकलेलं नाही आपण, म्हणजे मोठं ब्लॉग वगैरे टाकलेलं नाही. तर म्हणलं दाखवू तुम्हाला आपल्या रानात काय आहे, म्हणजे दाखवतो तुम्हाला. बघा आता मी दाखवतो तुम्हाला काय काय केलेलं आहे. आपला बाग, आपलं शेततळं दाखवतो ना तुम्हाला. थोडं वेट करा ते दाखवतो तुम्हाला. बघा आपल्या वावरामध्ये डिप्पी पण आहे. कसं काय नियोजन विषय आहे का, दहा बारा जणात आहे पण आहे आपल्या वावरात. तर दाखवतो तुम्हाला आता काय होतं काय नाही. काय असा अचानक प्लॅन ठरलेला आहे, काय दोन पाच मिनटाचा व्हिडिओ होईल, तेवढा बघा. हे बघा लिंब आलेलं आहे मस्तपैकी. सध्या लिंबाला भाव पण जरा ओकेमध्ये, ओकेमध्ये म्हणण्यापेक्षा लय भाव आहे. तर दाखवतो हे बघा आपलं लिंबूचा बाग कसं काय नियोजन. सिनेमॅटिक नंतर देईन तुम्हाला, आधी फक्त बघून घ्या. आणि हे बघा आपलं आंब्याचं झाड, विषयच नाही. आंब्या झाडाला टाकी लावलेली आहे आपण, टाकीन तीन विषय कसं काम पच्चीसमध्ये आहे. आणि आतमध्ये आपली पहिली रिंग लाईट काहीतरी पाचशे सहाशे रुपयाची होती, ती दात सध्या पडून. तर एक खाली तिथं खांब दिसतोय ना, खांब खांब तिथं एक बोर आहे, मग तिथं स्टार्टर वगैरे तिथं आहे, तिथं बोर आहे आपला. त्या अँगलने जरा ओकेमध्ये असं नियोजन भारी. कुंकून तर काय माहिती आता, मग बॅक कॅमेऱ्याने व्हिडिओ काढून राहिले. आणि इथं पुढं पण लिंबून आहे आणि एक वर्षाचा गॅप आहे. तर एक वर्षाचं लिंबून आहे, ह्या थोड्याशा लहान आहे ह्या लिंबुण्यांपेक्षा. तर ह्या लिंबुण्यात गेलेली तूर, हे बघू शकता तूर. तूर आता पार त्या लिंबुण्याला खेटायला गेलेली, काहीच विषय नाही. आणि तो वरती पण दाखवतो तुम्हाला, वरती शेवगा कसं काय नियोजन, झाम झुम झापूक झुपूक. तर आपला शेवगा. आणि इथं पण एक बोर आहे, तर इथं एक स्टार्टर आहे आणि बोर त्या त्या शेवग्यापाशी. आणि इथं तूर आहे खाली आहे. काल फवारणी चालू होती तर ड्रम इकडं आणलेलं आहे आपण. कसं काय नियोजन हे बघू शकता तुम्ही. हे आपलं मोठं लिंबूण्याचा बाग, शेताळ्याकडे नंतर जाऊ, आधी वरती पण तूर आहे तिकडे जाऊ. तर तूर आता सध्या मी तो उभा राहिलो ना, माझी जवळ सहा फूट आहे तूर, तर विषयच नाही आहे, म्हणजे माझ्यापेक्षा पण उंच तूर आहे. यंदा पैसेच होते असं वाटते. मग भाऊ काय राहते तुरीला. कसं काय नियोजन, विषय खोल आहे, पृथ्वी गोल आहे, बघू शकता. आणि इथं खाली बसल्यानंतर तर विषय खोलच आहे. नातखोळा. कसं काय कसं काय नियोजन आहे, विषयच नाही ना भाई. एकदम झोपायला तर असलं गार आहे ना, काय करतात ते ए सीला आणि त्याला, असला गार विषय. दाखवतो तिकडं वरती पण तूर आहे आपली, वरती जाऊन दाखवतो तुम्हाला. चला वरती जाऊ. तर तिकडं वरती जाण्या अगोदर म्हणलं तुम्हाला इथं आहे जवळ शेततळं पण दाखवतो.
खत्म, bye bye, tata, good bye, गया.
घाण काटे काटे ती तुम्हाला शेततळं दाखवतो आपण, बघू शकता शेततळं. सध्या सगळं आता पाण्यात उपसा नाही होते, त्याच्यामुळे सगळे शेवाळ बसलेलं आहे. आणि इथं आपलं शेड पण आहे गुरांसाठी, तर दाखवतो तुम्हाला शेड पण. आधी तिकडे वरती जाऊ, वरती तूर बघू आणि मग दाखवतो तुम्हाला शेड आणि शेडमधलं नियोजन. काम पच्चीस कार्यक्रम आहे सगळा. तर चला वरती जाऊन तुम्हाला वरतीचा व्ह्यू दाखवतो. वावराकडे जायला आपल्याला रस्ता इथून आहे, इथूनच आहे का, लय घाण परिस्थिती. बघू शकता रस्ता थोडे कमी रस्ताच नाही आहे. ते इथं आलेलो आहे आपण वरच्या पट्टीत, पट्टीत आला का कार्यक्रम
नाही.
बघू शकता. वरती पण तूर डायरेक्ट आता तिथं वरती त्या दगडावर जातो आणि वरून व्ह्यू व्ह्यू दाखवतो तुम्हाला. रे बच्चे बच्चे के दिल में पप्पा. ते इकडं तूर आहे बरं का, ओकेमध्ये. थोडीशी पाण्याची गरज आहे तुरीला, तर पाणी द्यावं लागणार आहे आता तुरीला. ही पण तूर माझ्यापेक्षा थोडी हाईटला मोठीच आहे. दाखवतो तुम्हाला वरती गेल्यानंतर ना. इथून ही एक पट्टी आहे आपली आणि इथं वरती पण तूरच आहे. थोडंसं झुमझाम म्हणजे झापूक झुपूक करू का हो. विषय खोल, पृथ्वी गोल, कसं काय विषयच नाही बाई. आपलं गुरं कुंकडं बांधलेलं आहे काय माहिती आज, तर त्यांना पण पाणी पाजायला जायचं थोड्या वेळाने.
आता आता डायरेक्ट तिकडं वरती जाऊ, शेडवर जाऊन दाखवतो तुम्हाला काय विषय काय नाही. नंतर बघू शकता इथं पहिलं आपलं सापार होतं. पहिलं इथं आपण गुरं वगैरे बांधायचो, इथं नियोजन होतं आपलं पहिलं. इथं आपले दोन बैल, दोन गाया आणि आणि एक कालोड होती, तर इथं बांधत होतो आपण. आपली काळी काळीला पण बघा. आणि आता केलेलं आहे इथं नियोजन आपण, हे शेड केलेलं आहे आता नवीन. ते इथं आता गुरं वगैरे बांधतो. आणि आपली मांजर, हो मांजर गेली बाई, पिल्लू झालं आहे तिला एक, मला माहीत नव्हतं. ते इथं आता आपलं शेड आहे, शेड बघू शकता तुम्ही. आणि थोडं मला पण बघा, हे शेड बघू शकता. इथं मस्तपैकी आता झोपायला गेलेलं आहे वरती, कारण हे अँगल लावून घेतलेलं आहे खाटीला, तर खूप वरती झालेलं आहे. आता वरती झाल्यामुळं फुल फुल गरम होतं आहे, त्याच्यामुळं आता इथं दिवसात काय झोपता येत नाही. इथं आपलं ठे ठेवायचं कार्यक्रम, हे काय असं पाणी वगैरे विषय आहे का टुटी बाई, पाणी नाही सध्या, बाटलीत पाणी. तर इथं असं एवढं नियोजन आहे आपलं. आता काय मस्तपैकी लाईट पण आहे. आता आपलं थोडंसं ऑफिसचं काम पेंडिंग होतं, तर तेवढं काम करतो. आणि आता मांजर इथं गेलेली, मोबाईल पडला होता, विषय खोल. आणि थोडंसं आपलं काम आहे, तर काम राहिलेलं काम करतो असं मला वाटतंय करावं. तर आता राहिलेलं काम करतो, झाल्यानंतर भेटू. भेटू कशाला, आजचा ब्लॉग मग आज इथं एंड करतो. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, नसेल आवडला तरी लाईक करा, कारण फुकट आहे. आणि तेवढं सबस्क्राईब असतं ते करून टाका, म्हणजे असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला दिसत जातील. झाला आता बास ना भाई.